हाय जगायचं राहून गेलं नाही पाहिजे क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही कोणालाच आयुष्य जात रुसण्या फुगण्यात अबोला पकडण्यात बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात जीवनाच्या सर्व्हिस मध्ये कोणीच परमनंट नाही मित्रांनो आज आहे तर उद्या नाही शेवटी फक्त फोटो रुपी आठवणीच राहतात जगून घ्या बोलून घ्या मन मुराद हसून घ्या आलंच रडायला तर रडूनही घ्या रुसल असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे वय नोकरी व्यवसाय प्रतिष्ठा जात पात धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या लहानपणी वाटतं मोठं व्हावं मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटत परत लहान व्हावं या सगळ्या चक्रविहात जगायचं मात्र राहून जात ज्याला जे आवडतं त्या स्वर कि स्वत वेळ काढावा खूप कमवून तरी कुठं घेऊन जायचंय आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे यावरही आपला अभ्यास हवा आज मन मारून जगाल हे पण तुमच्या मनाच काय पैसे नक्कीच कमवा पण स्वतःसाठीही थोडं जगा मित्रांनो खूप काही कमवाल पण स्वतःचे छंद स्वतःची आवड स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमावूनही आपण कफल्लक आहोत म्हणून मित्रांनो जगायचं राहून नाही गेलं पाहिजे असं जगा मस्त जगा आनंदी राहा मस्त लाईफ एन्जॉय करा हॅव अ ग्रेट लाईफ थँक्यू